आज सगळ्यांना सुट्टी आणि सुट्टी म्हटलं की पहिल्यांदा काही समजतच नव्हतं काय करायचं. मग आम्ही ठरवलं एकदम अचानक प्लॅन.
तुमचं मागून दाखवा जरा.
आणि हे बघा, मी आणि यांनी ना सेम टी शर्ट घातलेत, म्हणून मी म्हटलं की दाखवावं. तर फक्त मी लाल आणि यांनी ब्लॅक कलरचा घातलाय. मुलंही छान तयार झालेली आहेत. त्यांनी बॅडमिंटन, बॅट, बॉल सगळं घेतलंय कारण त्यांना खेळायचंय. म्हणजे एक बेसिकली छोटीशी ट्रिप होणार आहे आमची आणि अशी ट्रिप होणार आहे की काहीच फायनल नाही आहे. मी खाण्यासाठी काय काय साहित्य घेतले, काय काय थोडंसं बाहेरून पण घेणार आहोत आम्ही. मोठी बॉटल भरून घेतली आणि सगळेजण निघालो. मुलांचं तर एवढंच होतं की काय करायचं, कुठं जायचं, आणि त्यातून येत होता तो म्हणजे पाऊस. खाली आलो, गाडीतल्या सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या, म्हणजे सगळ्या व्यवस्थित ठेवल्या, पाठीमागे ठेवलं. आणि मी खूप छान असा एक म्हणजे काय म्हणतो आपण एक ट्रिप छोटीशी प्लॅन केली आहे, जी अशी ट्रिप आहे की आम्हाला माहीत नाही आहे आम्ही काय करणार आहोत पुढं. पण तुम्ही जर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला ना, मग त्यावेळेस समजेल की आमचं ट्रिप काय होती. आणि तुम्हीही नक्की अशी ट्रिप ना एकदा तरी प्लॅन करा, खूप मस्त अशी ट्रिप गेली. आता सगळेजण आम्ही इथं म्हणजे सगळं साहित्य होतं ते ठेवलं आणि निघालो.
ये चला,
मी तर विनाकारण खुश आहे प्लॅन माहीत नसताना. आता सगळ्यांना विचारूयात आपण.
एक्साइटेड.
प्रत्येक वर्षी पावसाळ्यात आमची एकतरी ट्रिप असते आणि मी कधीही ट्रिप अशी म्हणजे प्रॉपर ट्रिप प्लॅन करत नाही, कारण तशी जर केली ना तर ती माझी हमखास बिघडते, म्हणून अचानक अशी असते ट्रिप आमची. तर चला जाऊयात.
आले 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 आले
आणि यांनी ना इथून खायला पण घेतलं होतं थोडंसं. मग पाऊस पण येत होता छोटा छोटा आणि नंतर आमचं टार्गेट होतं की एखादं लोकेशन हुडकायचं आणि मग त्याच शोधात आम्ही चाललो. तर हे जे लोकेशन आहे ना, तर हे मी प्रत्येक वर्षी मिनी व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. हे आमच्या घरापासून खूप जवळ आहे आणि इथं आलं ना मला खूप छान असं वाटतं, म्हणजे एवढा आनंद येतो, कारण साईडला सगळ्या नर्सरी आहेत आणि पावसाळ्यात तर ह्याचा एक वेगळाच नजारा असतो. मग निघालो निघालो आणि परत आम्हाला एक पॉइंट सापडला जो खूप मस्त आहे, तो आता तुम्ही पुढे जाऊन पाहाल.
राईटला घ्या, राईटला, लेफ्टला खाली, राईटला जागा. नुसतं स्ट्रेट तो गाडी आपल्या आपण. हं? खाली एक खड्डा आहे.
खाली एक खड्डा आहे पप्पा, गेला गेला.
तर लांबूनच आम्हाला हे लोकेशन दिसलं. पहिल्यांदा टेन्शन आलं की इथे जायला रस्ता आहे का, पण जसं जसं पुढे गेलो ना आम्ही तर आम्हाला प्रॉपर रस्ता मिळाला आणि आम्हाला जायचं होतं या धबधब्यापाशी. आणि मग नंतर आम्ही प्रयत्न केला, तिथं पोहोचलो देखील, पण प्रॉपर धबधब्यापाशी तर आम्ही गेलो नाही, म्हणजे अलीकडंच गाडी उभी केली. आणि बघा इतका मस्त नजारा आहे, पाठीमागं सगळी झाडं आहेत, इथं आम्ही लावलेली आहे गाडी. आणि मग बाकीची जी गोष्टी आहे ती मी तुमच्याबरोबर शेअरच करेल, तोपर्यंत हा नजारा बघून घ्या. तर इथं मस्त अशी झाडी तर होतीच होती, या झाडींच्या पाठीमागे ना खूप मोठं असं तळं पण होतं. आणि हा आहे धबधबा, खूप मोठा, म्हणजे तीन चार धबधबे एकत्र असे आलेले आहेत.
चिकी असे असं
नक्ष कसं वाटतंय?
पुढे अजून रस्ता आहे, जाऊ शकतो आपण. धबधबा आला डायरेक्ट. हा देऊन का मम्मी खाली एक धबधबा आहे,
पाऊस येईल का आतमध्ये?
आतमध्ये येतच नाहीये. येतोय. हॅपी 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 हॅपी. चलो.
तर बाहेर चांगलाच पाऊस यायला लागला. मग आता आम्ही गाडीमध्ये बसलोच आहे, तर म्हटलं छान असं जेवण करूया, गरमागरम घरून बनवून आणलं होतं ते. तर मग मुलांना पण खूप भूक लागली होती. मस्त पाऊस पाऊस येत होता बाहेर आणि खायची तर मग पावसात काय वेगळीच मज्जा.
आपण नक्षला मॅटवर बसू द्या.
या जेवायला आज मस्त इकडं पावसाचं वातावरण आहे आणि इथं आम्ही बनवलेली आहे, म्हणजे घरून आणलेली आहे मिसळ. तर त्याचबरोबर इथं मटकी, स्वीट डिश मध्ये आहे शिरा, त्याचबरोबर वडाही आणलेला आहे, पाव, आंबे आणि मस्त असा बेत होणार आहे. एक नंबर वातावरण आहे आणि याच्यासारखी मस्त अशी पार्टी होऊच शकत नाही. तर तुम्ही पण या जेवायला किंवा तुम्ही पण अशी एक पिकनिक ठरवा आणि खरंच खूप मज्जा येते सगळ्या फॅमिली बरोबर. दाखव ग कसं गाडीमध्ये असं मस्त एन्जॉय करतोय आम्ही आणि बाहेर येतोय मस्त असा पाऊस. तर चला मिसळ बनवते आता, मिसळ तुमच्या समोर लाईव्ह मध्ये मिसळ बघूयात. तर इथं मी मिसळचा जो रस्सा आहे तो घरून बनवून आणलेला होता. आता याच्यामध्ये टाकायची आहे छान असं फरसाण. तोंडाला पाणी सुटतंय माझ्या तर.
अडून नको जीवात.
त्याचबरोबर
मटकी
मटकी.
कांदा,
छान असा कांदा,
टोमॅटो,
टोमॅटो,
इथं पण कांदा, टोमॅटो, आता कोथिंबीर, इथं थोडा अजून कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, लिंबू पण टाकूया.
त्याचबरोबर लिंबू टाकूया, नाही लिंबू पिळूया.
हा बिकाड सगळे. हा चांगला रसवाला लिंबू आणलाय,
आणि ही मस्त अशी मिसळ
बनली आहे.
तयार. आणि इकडचं वातावरण बघा, full enjoy.
बघ तिथे झरणे येतात, त्यात झरणे
Yes, full enjoy. याच्याकडे बघत बघत मस्त अशी ही पार्टी करायची. आणि हा आहे आपला पाव.
खायचं.
येस, हे बघ हे बघ.
दोन मिनिट.
हम्म,
हम्म.
चला या मग जेवायला, म्हणजेच मिसळ खायला. अचानक ट्रिप ठरली त्यामुळे काय सुचत नव्हतं. मग घरी मटकी होती, मस्त अशी मिसळ बनवली आणि हे सगळ्यात सोपं जाईन असं वाटलं. येताना वडापाव घेतले, त्याचबरोबर गरमागरम असा तुपातला एकदम सुळसुळीत शिरा, आंबे होते ते कट केले आणि त्या जेवण छान करतच होतो म्हणजे झालं. त्यावेळेस ह्या बकऱ्या आल्या आणि मग तर काय डबल आनंद, कारण इकडं कोणच नव्हतं आणि मग माणसं पण दिसली आणि हे शेळ्या वगैरे दिसल्यामुळं खूप छान वाटलं. नक्ष तर खूप खुश झाला आणि तो त्यांच्याबरोबर खेळायला लागला. मग आता म्हटलं थोडे तरी व्हिजिटिंग करूयात, आसपास काय आहे ते बघूयात. मग निघालो, थोडंसं पुढं आलं की आम्हाला एक छोटासा धबधबा दिसला. आम्हाला तर खरं लहान मुलं आहेत ना म्हणून एवढाच पाहिजे होता, मोठ्या धबधब्याकडे असं पण आम्ही जाणार नव्हतो, रिस्क नको म्हणून. मग इथल्या धबधब्यात चाललो आम्ही आणि खूप छान वाटलं. पुढं जर गेलं ना म्हणजे अजून तुम्हाला मी पुढचा व्ह्यू दाखवते. त्याचबरोबर हा व्ह्यू बघा कसला मस्त, एकदम खतरनाक. इथं गेलो असतो तर मज्जा आली असती, पण मुलं होती त्यामुळं गेलो नाही. आणि मग ठरलं की इथंच जाऊयात. आता एवढं छान असं स्वच्छ पाणी वगैरे आहे, तर खरं तर हे जर आम्हाला अगोदर माहिती असतं तर आम्ही एक्स्ट्रा कपडे वगैरे आणले असते भिजण्यासाठी. माझ्या मुलाला काय ते आवरलं नाही, त्याचं चाललं आणि त्यानंतर यायला लागला पाऊस. छत्री चांगलं झालं की आम्ही आणली होती, पण पाऊस असा होता की येत होता जात होता. मग म्हटलं की थोडेसे फोटो वगैरे क्लिक करूयात म्हणून पोजेस थोडेसे दिले आणि व्ह्यू बघून तर एवढं भारी वाटत होतं. अशा वातावरणात कुणालाही भारीच वाटेल, तसंच आम्हालाही वाटत होतं. आणि नंतर मग पाऊस यायला लागल्यावरती असं झालं की जाऊयात काय गाडीत, पण नंतर हळूच परत पाऊस कमी व्हायला लागला आणि आमचं ठरलं की आता भिजतंय तर भिजू देत, जाऊयात वरतीपर्यंत. मग थोडेसे फोटो अजून क्लिक केले आणि मग निघालो आम्ही वरती. आणि वरती जर गेलो ना तर एवढा भारी नजारा की विचारायचंच नाही.
मुलं तर खूप एक्सायटेड होते आणि तुम्ही पण अशा छोट्या छोट्या अचानक ठरवल्या ना ट्रिप आणि त्यातनं असं काहीतरी सरप्राईज भेटलं ना, तर हे सगळ्यात मोठं सरप्राईज होतं, कारण आम्हाला हे लोकेशन अजिबात माहीत नव्हतं. आम्ही असंच त्या धबधब्याकडे रोड जात होता म्हणून आलो होतो, पण पुढे आल्यानंतर एवढं भारी व्ह्यू भेटेल असं अजिबात वाटलं नाही. आणि सगळे एवढे एक्सायटेड होते ना की म्हणतात ना आनंद गगनात मावेना, तसं झालं होतं आमचं.
मम्मी चल ना वरती, नाही तर आम्ही जाईल. मी मारू घेतलं डायरेक्ट तिथे.
जसं जसं वरती चाललोय ना तेवढा व्ह्यू खतरनाक होत चाललाय. म्हणजे एवढं भारी वाटत होतं की काय सांगू तुम्हाला, म्हणजे एक नंबर व्ह्यू होता. एकीकडे होता तो वरचा धबधबा, म्हणजे कमीत कमी तिथपर्यंत तरी जायचंय, आणि दुसरीकडून येत होता पाऊस, म्हणजे भिजायचं नव्हतं ना त्यामुळं. पण फायनली गेलो.
एक नंबर
एवढा मस्त धबधबा बघून फोटो काढायचा मोह काय आवरेना. मग काय, मी कशाही पोजेस द्यायला लागले. माझे फोटो बिघडवण्यासाठी मीच जबाबदार असते आणि मग नंतर मीच दोष देत असते की असे का फोटो काढले, म्हणजे असे पोजेस देत होते. मला वाटलं की खूप छान छान निघतील. मग फोटो वगैरे काढले, खूप वेळ घालवला. मुलाची इच्छा झाली की आता ना मला इथं ना आंघोळच करायची आहे. मग त्याला म्हटलं ठीक आहे कर. असं पण आम्ही काय प्लॅन केला असताना तर सगळेच भिजलो असतो, पण याला भिजायची इच्छा होती, म्हटलं ठीक आहे.
जा अजून आतमध्ये जा.
तर याला म्हटलं की प्रॉपर या झरण्याखाली उभा राहा म्हणजे छान पाणी पडेल, पण घाबरत होता कारण तो एकटाच होता ना, त्यामुळे त्याला भीती वाटत होती थोडीशी. आम्हाला तर खूप भिजायची इच्छा होती, पण काय करणार, आम्ही एक्स्ट्रा कपडे आणले नव्हते आणि आम्ही एवढं भिजलोही नव्हतो पावसात की त्यात भिजल्यावरती मग काय वाटेल. आणि मग आम्ही इथं छत्रीखाली थांबलो आणि तो फुल एन्जॉय करत होता. तुम्ही पाहताच आहे पाठीमागं किती मस्त एन्जॉय करतोय आणि त्याला बघून ना आम्हाला वाटत होतं की आम्ही पण भिजायला पाहिजे.
आणि बघा अचानक पाऊस वाढला आणि आम्ही तिघंजण या छत्रीखाली, छत्रीला पण आवरेना पाऊस आणि याचं चाललंय, याला काहीच फरक पडत नव्हता कारण हा तो ऑलरेडी म्हणजे भिजलेलाच होता आणि आम्हाला नंतर काय सुचेना. मग म्हटलं की बाबा आता तरी चल, कवर आम्ही या छत्रीखाली बसणार, म्हणजे अर्ध भिजायला लागलो. मग नंतर थोड्या वेळ त्याला तरी पण एन्जॉय करून दिला आणि मग फायनली आम्ही निघालो. फुल पाऊस आला. लास्टला जोरात पाऊस यायला लागला. मग काय आम्ही जसं जसं म्हणजे पावसात तर पावसात असं भिजत आलो आणि फायनली खाली आला की पाऊस गेला. आता निघालो आम्ही घरी. खूप मस्त एन्जॉय केलं. बाय करा.
बाय.
घरी जाताना पण मस्त असा नजारा, म्हणजे सगळीकडे रस्त्याच्या साईडनी धबधबे वाहत होते. आजचा दिवस तर खूप मस्त गेला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. पूर्ण व्हॉइस ओव्हर केला कारण अचानक ट्रिप ठरल्यामुळे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला काय विसरू नका.